महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण सहकुटुंब एकत्रित येऊन या भगवान परशुराम आपले संघटन शक्ती दाखवण्याची ही संधी आहे. तेव्हा कोणतीही सबब न सांगता आपण सर्वांनी या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आयोजित भव्य शोभायात्रेत सामील व्हावे ही सर्वांना विनंती करतो. ब्राह्मण समन्वय समिती आयोजित दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भगवान परशुराम जन्मोत्सव समितीतर्फे प्रतिमा पूजन हे क्रांती चौकात करण्यात येणार आहे. शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. क्रांती चौक येथे प्रतिमा पूजन सकाळी 9 वाजता करण्यात येणार आहे. शोभायात्रा सायंकाळी 29 तारखेला सायंकाळी 5 वाजता वरद गणेश मंदिर, समर्थनगर येथून सुरू होणार आहे. ती सावरकर स्मारक, निराला बाजार, पैठणगेट, टिळकपथ मार्गे परशुराम चौक येथे सांगता होणार आहे. त्या शोभायात्रेनंतर आपण सर्व ज्ञाती बंधू भगिनींकरता स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या भगवान परशुराम जन्मोत्सवामध्ये ज्या संघटना सहभागी झाल्या आहेत, अखिल भारतीय पेशवा संघटना, शुक्ल यजुर्वेद ब्राह्मण सभा, ब्राह्मण महिला मंच, ब्राह्मण सेवा संघ, कण्व ब्राह्मण, ब्राह्मण महासंघ, ऋग्वेदी ब्राह्मण संघटना, ब्राह्मण ब्रह्मवृंद वधूवर सूचक केंद्र, राजस्थानी विप्रमंडळ, ब्राह्मण सेवा संघ, ब्राह्मण जागृती मंडळ, आजोबाई संस्थान, सावरकर विचार मंच, कान्यकुब्ज समाज, समर्थनगर ब्राह्मण समाज, बेगमपुरा ब्राह्मण समाज, ब्राह्मण बिझनेस क्लब आणि ब्राह्मण बिझनेस नेटवर्क ग्लोबल, ब्रह्म उद्योजक, पेशवा ढोल पथक अशा अनेक संघटना, जवळपास एक 50 एक संघटना या शोभायात्रेत सहभागी होणार आहे. त्यामुळं आम्ही भगवान परशुराम जन्मोत्सव समितीतर्फे सर्व बंधू आणि भगिनींना आवाहन करतो की त्यांनी या शोभायात्रेत मोठ्या संख्येने सर्व हिंदू समाजांनी या शोभायात्रेमध्ये, कारण भगवान परशुराम जे सर्व हिंदूंचे आहे, त्यांनी ह्या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
जय परशुराम.
जय परशुराम.
या कुलकर्णी. 2025 भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त सर्व समाजाला आव्हान करते.
की वरद गणेश येथून भगवान परशुराम स्तंभापर्यंत जाणाऱ्या शोभायात्रेमध्ये सर्वांनी सहकुटुंब, सहपरिवार, इष्टमित्रांसह सहभागी व्हावं. या शोभायात्रेमध्ये बऱ्याचशा महिला विविध वेशभूषेमध्ये येणार आहेत. आपल्यासोबत ढोल पथक आणि महिलांचं लेझिम पथक सुद्धा राहणार आहे. काही भजनी मंडळ सुद्धा आपल्यासोबत सहभागी झालेली आहेत आणि जवळपास 80% महिला ह्या पारंपरिक वेशभूषा, म्हणजे ज्याला नऊवारी घालून येणार आहेत, त्या जोडीला साडी तर घालणारच, पण आधुनिकतेकडे आमची हे नाहीये, तर पारंपरिक वेशभूषा असावी ही भगवान परशुराम शोभायात्रेचं एक खास वैशिष्ट्य आहे. आणि पुरुषांनी सुद्धा तशाच काहीशा वेगळ्या पोशाखात सहभागी व्हावं असं पण मी आवाहन करते. आणि आपल्या वरद गणेश म्हणजे आपलं ग्रामदैवत आहे, त्याचं पूजन आणि आरती करून आपल्याला शोभायात्रेमध्ये सहभागी व्हायचंय. तर सर्व आमच्या समन्वय समितीच्या वतीने मी सर्वांना आवाहन करते, सर्वांनी एकदा सहकुटुंब सहपरिवार सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त शोभायात्रा चांगली कशी होईल यासाठी सहकार्य करा.
बिझनेस नेटवर्क ग्लोबल असोसिएशन याचा एक सहकारी म्हणून या समितीसोबत जोडले गेलेलो आहे. भगवान परशुरामांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी झाली पाहिजे यासाठी मी अभिनंदनही करतो सगळ्यांचं आणि सगळ्यांना माझं आव्हान आहे की या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. माझ्या संघटनेतर्फे, माझ्या सर्व परिवारातर्फे, माझ्या संपूर्ण मेंबर्सतर्फे, जे व्यावसायिक ग्रुप आहेत माझे, या सगळ्या व्यावसायिक ग्रुपतर्फे आम्ही सर्वजण ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणारच आहोत. पण माझं आव्हान आहे की जे कोणी व्यावसायिक बेनिफिशरी आहेत, जे छोटे व्यावसायिक आहेत, मोठे व्यावसायिक आहेत, या प्रत्येक व्यावसायिकांनी तन, मन आणि धन या सर्व प्रकारे या परशुराम जयंतीमध्ये सामील व्हावं आणि त्याच्या शोभायात्रा आणि त्याच्यामधून जी जनजागृती आम्हाला निर्मित करायची आहे, ब्राह्मण व्यावसायिकांसंदर्भामध्ये असेल किंवा त्यांच्या व्यवसाय संदर्भात असेल, आणि या सगळ्या जनजागरणाच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी यावं असं माझं सर्वांना आव्हान आहे. Thank you. Jai Shriram.